हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आज आपण बनवत आहे आवळ्याचं लोणचं. हे लोणचं आपण खूप सोप्या पद्धतीने तयार करणार आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे ते आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर चला मग वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पहा, आवळे मी अर्धा किलो घेतले आहे. आवळे पाण्याने स्वच्छ करून घेतले आहे आणि याला कपड्यांनी छान पुसून घेतलं आहे. यामध्ये पाणी बिलकुल नको. आता आपण आवळे कट करून घेऊ. आवळे मी या ठिकाणी कट करून घेतले आहे. आता आपण बघू लोणच्यासाठी आपल्याला काय काय लागतं. या ठिकाणी बघा, दीडशे ग्राम मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, चार चमचे लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, दोन चमचे सोप, अर्धा चमचा मेथीदाणा घेऊन त्याला हलकं भाजून घेतलं आणि त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. पावडर आपल्याला थोडी जाडसरच वाटून घ्यायची आहे आणि चार चमचे घेतलेला आहे मीठ. गॅसवर बघा कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला यात तेल टाकायचं आहे. या ठिकाणी मी मुंगफलीचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी सरसोचं तेल सुद्धा घेऊ शकता. चारशे ग्राम तेल घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी तेल टाकायचं आहे. मीडियम गॅसवरच हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल बघा या ठिकाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि हे तेल आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा तेल आपलं कोमट झालेलं आहे. आता यात मी टाकत आहे अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, सोप आणि मेथीदाण्याची पावडर, मोहरीची डाळ, लाल तिखट. या ठिकाणी मी चार चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण टाकत आहे मीठ. हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हा मसाला आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण एकदा पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ. हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे कट करून घेतलेला आवळा. सर्व आवळा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मसाला आणि आवळा आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. या ठिकाणी बघा कलर किती मस्त आलेला आहे आपल्या लोणच्याला. हे आवळ्याचं लोणचं आपण वर्षभर खाऊ शकतो. दहा ते बारा दिवस लागतात हे लोणचं चांगलं मुरायला. आता आपल्याला हे लोणचं एका कोरड्या भरणीत भरून घ्यायचं आहे. लोणचं जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. जसे की लोणचं आपण ज्या भरणीत भरतो ती भरणी पूर्णपणे कोरडी असायला हवी. जर लोणचं ज्या भरणीत आपण भरतो त्याच्यामध्ये थोडासा जरी ओलावा राहिला तर, तर लोणचं हे खराब होतं. आणि जेव्हाही आपण लोणचं खातो तर त्यामध्ये ओला चमचा टाकायचा नाही, कोरडा चमचा टाकायचा. जर चमच्यामध्ये थोडासा जरी ओलावा राहिला आणि त्याच चमच्याने आपण लोणचं काढलं तरीसुद्धा आपलं लोणचं